नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत समान नागरी कायदा म्हणजे काय याबाबतची संपूर्ण माहिती जी आहे ती आपण आपल्या या आजच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. त्याच्यामध्ये आपण पाहणार आहोत की समान नागरी कायद्यामुळे आपल्याला कोणत्या प्रकारचे फायदे होणार आहेत आणि भारतामध्ये समान नागरी कायदा सर्वात पहिल्यांदा लागू करणारे कोणते राज्य पहिले आहे हे देखील पाहणार आहोत. त्याचबरोबर समान नागरी कायदा जो आहे तो कोणकोणत्या देशामध्ये लागू केला गेलेला आहे याबाबतची माहिती आपण आपल्या या आजच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ विदाउट स्किप करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समान नागरी कायदा जो आहे याबाबतची सविस्तर आणि साधी सोपी सुटसुटीत माहिती जी आहे तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये मिळेल आणि तुम्हाला याच्यामधून समान नागरी कायद्याबद्दलचं जे काही नॉलेज मिळणार आहे ते अतिशय उपयुक्त असं हे नॉलेज असणार आहे. याच्यावरती तुम्हाला परीक्षेमध्ये कोणत्याही पद्धतीने प्रश्न जरी विचारले तरी त्याचे उत्तर तुम्ही हमखास 100% अचूक देऊ शकता. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात अगोदर येऊन जातील. चला तर आपण आपल्या आजच्या या लेक्चरला सुरुवात करूया. त्याच्यामध्ये आपण पाहूया की समान नागरी कायदा म्हणजे काय. पहिल्यांदा आपण समान नागरी कायदा म्हणजे काय हे समजून घेऊया. बघा, समान नागरी कायदा कशाला म्हणायचं? समान नागरी कायदा एक कायदा जो लोकांनी समानता आणि न्याय मिळवण्यासाठी बनवला जातो. या कायद्यातून समान अधिकार, कर्तव्य निश्चित केले जातात, ज्याच्यामध्ये समाजातील विविध वर्गांची समानता आणि न्याय राखण्यात मदत होते. आलं का लक्षात इथं की समान नागरी कायदा कशासाठी करायचा आहे? तर समान नागरी कायदा त्यासाठी केला जातो की न्याय असेल किंवा समान अधिकार कर्तव्य जे आहेत ते सर्व लोकांना सारखेच मिळावे यासाठी समान नागरी कायदा केला जातो. बघा पुढे काय म्हटलेलं आहे, या कायद्यात लोकांना धर्म, जात, लिंग, व्यवसाय, आर्थिक स्थिती आणि इतर विविध प्रमाणे समानता आणि न्याय मिळते. त्यामुळे समान नागरी कायदा समाजातील विविध वर्गामध्ये समानता आणि न्यायाची रक्षा करण्यासाठी बनवला जातो. आलं का लक्षात? समान नागरी कायदा कशासाठी बनवला जातो? तर सर्व समाजातील घटकांना समानतेचा न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी हा समान नागरी कायदा बनवला जातो. आलं का लक्षात? समान नागरी कायदा कशासाठी बनवला जातो आणि याचं जे महत्वाचं रिझन आहे समान नागरी कायद्याचं ते आहे की सर्व धर्म, जात, लिंग, व्यवसाय, आर्थिक स्थिती या सर्वांना समान न्याय मिळाला पाहिजे आणि सर्व घटकातील लोकांना समान वागणूक मिळाली पाहिजे यासाठी समान नागरी कायदा बनवला जातो. पुढे पाहूया, समान नागरी कायद्याच्या प्रमुख वैशिष्ट्यामध्ये कशाचा समावेश आहे हे आपल्याला बघायचं आहे. समान अधिकार, बघा पहिलाच पॉईंट इथं दिलेला आहे समान अधिकार. याच्यामध्ये आपल्याला काय मिळतं तर या कायद्यामुळे सर्व व्यक्तींना समान अधिकार मिळतात. काय मिळतात तर सर्व घटकातील व्यक्तींना समान अधिकार मिळतात. दुसरा आहे न्याय. समान नागरी कायद्यामध्ये न्यायाची महत्वाकांक्षा असते, यामुळे सर्वांना समान न्याय जो आहे किंवा जी वागणूक आहे या कायद्यानुसार मिळते. असमान विरोध, पुढचा पॉइंट आहे असमान विरोध. समान नागरी कायद्यांना असमान आणि अविचारी व्यवहाराविरोधी आहे. त्याच्यानंतर बघा स्वतंत्रता. समान नागरी कायद्यामध्ये स्वतंत्रता, स्वाधीनता आणि स्वतंत्र निर्णय याचा महत्व दिलं जातो. याच्यामध्ये समान नागरी कायद्यामध्ये काय दिलं जातं तर स्वतंत्रता दिली जाते प्रत्येकाला. पुढचं काय आहे शिक्षा आणि संचालन. समान नागरी कायद्यानुसार शिक्षा आणि संचालन हे एक समान अधिकार आहे आणि यामध्ये कोणताही भेदभाव नसावा. ही या समान नागरी कायद्याची काय आहे प्रमुख वैशिष्ट्य आहे. याच्या आधारावरतीच समान नागरी कायदा जो आहे तो समान नागरी कायदा पूर्ण डिपेंड आहे. समान नागरी कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे आपल्याला पाहायचं आहे. आणि समान नागरी कायदा जो आहे तो आत्ताच काय झालेला आहे, भारतामध्ये पहिल्यांदाच समान नागरी कायदा लागू करण्यात आलेला आहे. तर बघा कधी लागू झालेला आहे. उत्तराखंड सरकारने 6 फेब्रुवारी 2024 रोजी विधानसभेत समान नागरी कायद्याबाबतचे म्हणजेच UCC विधेयक सादर केले. कधी केले ते सादर? तर 6 फेब्रुवारी 2024 ला उत्तराखंड सरकारने काय केलेलं आहे, समान नागरी कायद्याचे विधेयक मांडलेलं आहे. हे विधेयक उत्तराखंडच्या विधानसभेत 7 फेब्रुवारी 2024 रोजी मंजूर करण्यात आलेलं आहे. आलं का लक्षात? इथं भारतामध्ये पहिला समान नागरी कायदा लागू करणारे कोणते राज्य आहे तर उत्तराखंड हे राज्य आहे. विधानसभेत समान नागरी कायदा विधेयक मंजूर केल्यामुळे उत्तराखंड हे राज्य काय झालेलं आहे, देशातील पहिलं राज्य बनलेलं आहे की ज्यांनी समान नागरी कायदा इथं काय केलेला आहे, राबवलेला आहे किंवा लागू केलेला आहे. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांनी विधानसभेत राज्याचे प्रस्तावित समान नागरी कायदा विधेयक मांडले. तुम्हाला याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो की भारतामध्ये उत्तराखंड राज्यामध्ये कोणी समान नागरी कायदा विधेयक मांडले, हा प्रश्न तुम्हाला विचारला. याचं उत्तर आहे मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी. ते काय आहेत, सध्याचे उत्तराखंडचे काय आहेत, मुख्यमंत्री आहेत. आणि ते कोणत्या पक्षाचे आहेत तर भारतीय जनता पार्टी या पक्षाचे मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंह धामी. आणि यांनी काय केलेलं आहे, भारतामधलं पहिलं जे काय विधेयक आहे समान नागरी कायद्याचं ते विधेयक त्यांनी विधानसभेत मांडलेलं आहे. चला पुढे पाहूया.
कोणत्या देशात समान नागरी कायदा आता सध्या उपलब्ध आहे, कोणकोणत्या देशांनी समान नागरी कायदा लागू केलेला आहे पाहायचा आहे. इथं पहा, पाकिस्तान, बांगलादेश, मलेशिया, तुर्की, Indonesia, Sudan, Egypt, America, Ireland इत्यादी देशांमध्ये काय केलेलं आहे, सर्वांनी समान नागरी कायदा जो आहे तो नागरी कायदा अवलंबला आहे किंवा लागू केलेला आहे. या सर्व देशांमध्ये सर्व धर्मासाठी समान कायदे आहेत आणि कोणत्याही विशिष्ट धर्मासाठी किंवा समुदायासाठी वेगळे कायदे नाहीत. सर्वांना समान अधिकार आहेत, समान न्याय आहे सर्वांना या सर्व देशांमध्ये. आता पुढे पाहूया की समान नागरी कायदा अवलंबण्याचे आपल्याला फायदे काय होणार आहेत. समान नागरी कायदा अवलंबला किंवा समान नागरी कायदा जर आपल्या इथं लागू केला महाराष्ट्रामध्येही तर त्याचे आपल्याला फायदे कशा पद्धतीने होतात आपण पाहूया. बघा, समान नागरी कायदा लागू झाल्यानंतर सर्व समाजातील लोकांना समान अधिकार प्राप्त होईल. काय होईल इथं म्हटलेलं आहे, समान अधिकार सर्वांना आपल्याला प्राप्त होईल. स्त्री आणि पुरुष समानता आहे त्याला प्रोत्साहन दिले जाईल. समान नागरी कायदा लागू झाल्यानंतर भारतातील महिलांची स्थिती सुधारेल. त्याच्यानंतर पुढचं बघा, कायद्यामध्ये साधेपणा आणि स्पष्टता असेल, सर्व नागरिकांना कायदा समजून घेणे सोपे जाईल. त्याच्यानंतरचा पुढचा फायदा पाहूया आपण. वैयक्तिक किंवा धर्म कायद्याच्या आधारे भेदभाव रद्द केला जाऊ शकतो. सगळ्यात महत्वाचा हा देखील पॉइंट आहे. हे सर्वच पॉइंट मित्रांनो महत्वाचे आहेत. कायद्यानुसार सर्वांना समान अधिकार दिला जाईल. काय केलं जाईल? कायद्यानुसार सर्वांना समान अधिकार दिला जाईल. काही समाजाच्या वैयक्तिक कायद्यात महिलांचे अधिकार मर्यादित आहेत. अशा परिस्थितीत समान नागरिक कायदा लागू झाल्यास महिलांनाही समान हक्क मिळण्यास लाभ होईल असं इथं देण्यात आलेलं आहे. हाही आपला एक फायदा होणार आहे. महिलांच्या वडिलांच्या मालमत्तेवर आणि दत्तक घेण्याच्या अधिकाराशी संबंधित सर्व प्रकरणामध्ये समान नियम लागू होतील. बघा, प्रत्येक ठिकाणी प्रॉपर्टीवरून भांडण असतं किंवा दत्तक घेण्याच्या अधिकारावरून भांडण असतं, त्याच्यामध्येही समान नागरी कायदा लागू केल्यामुळं स्पष्टता येणार आहे. त्याच्यानंतर बघा, मुस्लिम समाजात मुलींचे लग्नाचे किमान वय 9 वर्ष आहे. UCCच्या अंमलबजावणीमुळे मुस्लिम मुलींचे लहान वयात लग्न होण्यापासून रोखले जाणार आहे. बालविवाह जो आहे तो बालविवाह या कायद्यामुळे संपुष्टात येणार आहे. धार्मिक प्रथांमुळे समाजातील कोणत्याही घटकांच्या हक्काचे उल्लंघन रोखले जाईल, हा देखील महत्वाचा पॉइंट आहे याच्यामध्ये. आणि पुढचा पॉइंट पहा, मुस्लिम समाज आजही अनेक तलाकाचे प्रकार घडत असून त्याचा फटका मुस्लिम महिलांना सहन करावा लागतो.
त्यामुळे UCCच्या अंमलबजावणीमुळे घटस्फोटाची जी प्रक्रिया आहे ती सर्व प्रक्रिया एक समान होईल. हाही या आपल्याला समान नागरी कायद्याचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचं जो आपलं लेक्चर आहे ते कसं वाटलं हे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि प्लीज आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर तुम्हाला काय वाटतं की आपल्याही राज्यामध्ये समान नागरी कायदा केला पाहिजे का, याबाबत तुमचं मत काय आहे हे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया अशाच नव्या माहिती बरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.